कधी कधी आयुष्य तुमच्यासमोर एक छोटं दार उघडतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर वर्षानुवर्ष त्या एका दाराच्या आठवणीत जगत राहतो. हीच गमावलेली संधी असते. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, कालचं गेलं, उद्याचं अजून आलं नाहीये, फक्त आता तुझ्या हातात आहे. आणि जो आताचा क्षण पकडतो तोच खरा विजेता असतो. संधी म्हणजे नेहमी मोठी गोष्ट मोठी गोष्ट नसते. कधी ते एका छोट्या निर्णयाच्या रूपात येते, कधी एखाद्या माणसाच्या भेटीत लपलेली असते, तर कधी एखाद्या अपयशाच्या मागे दडलेली असते. पण लक्षात ठेवा, प्रत्येक संधी देवाची परीक्षा असते. श्रीकृष्ण म्हणतात, जो कर्म करतो त्याच्याकडे मी संधी स्वतः नेऊन ठेवतो. मग थांबू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि जो प्रसंग आला आहे त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. आपण संधी गमावतो कारण आपल्याला भीती वाटते, काय झालं तर, अपयश आलं तर लोक काय म्हणतील. हे वाक्य आपल्याला आयुष्यभर मागे ओढतात. पण श्रीकृष्ण अर्जुनाला रणांगणावर म्हणतात, भीती ही मनाचा भ्रम आहे, कर्तव्यावर लक्ष केंद्रित कर, परिणाम माझ्यावर सोड, मग भीतीचा विचार नको करू, कारण जिथे भीती संपते तिथे यश सुरू होतं. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, कर्म कर, फलाची चिंता करू नको, आणि तेच खरं जीवनाचं सूत्र आहे. कधी कधी आपण संधी समोर उभी असते, पण आपण विचार करत असतो, आता योग्य वेळ नाहीये, अजून तयारी नाहीये. असं म्हणता म्हणता वेळ निघून जाते. पण लक्षात ठेवा, संधी परत येत नाही, पण पश्चाताप कायम राहतो. म्हणूनच कृती करा आता, इथे, या क्षणी. अर्जुनाकडे सगळं होतं, सामर्थ्य, ज्ञान, शौर्य, पण रणांगणावर तो थरथरला. त्याला वाटलं, मी लढलो तर लोक काय म्हणतील. त्याने ही संधी गमवायचा विचार केला होता. पण श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तू लढा देणं थांबवलंस तर फक्त युद्ध नाही गमावशील, तू स्वतःची ओळख गमावशील. त्या क्षणी अर्जुनाने ठरवलं, मी माझं कर्म करणार, आणि त्या एका निर्णयाने इतिहास बदलला. म्हणून जेव्हा तुला संधी मिळते तेव्हा अर्जुनासारखं ठाम राहा. भीतीपेक्षा जबाबदारी मोठी आहे हे लक्षात ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात, मी त्या व्यक्तीला मार्ग दाखवतो जो स्वतः चालायला तयार असतो. म्हणजेच देव मदत करतो, पण तो पाऊल उचलणाऱ्याला मदत करतो. तू जर काहीतरी करण्याचा निश्चय केलास तर विश्व तुझ्या बाजूने उभं राहतं. पण तू थांबलास, घाबरलास तर संधी तुझ्याकडे निघून जाते. मग ती संधी हरवते आणि आयुष्यभर ते आठवण टोचत राहते. श्रीकृष्ण सांगतात, जो मला प्रत्येक स्थितीत पाहतो त्याचं आयुष्य प्रकाशमान होतं. म्हणजेच अपयशातही संधी आहे. कधी कधी जमत नाही, पण त्यातून आपण मजबूत होतो. अपयश म्हणजे शेवट नाही, ती तयारीची सुरुवात आहे. जर अर्जुनाने अपयशाची भीती मानली असती तर महाभारताचा इतिहास लिहिलाच गेला नसता. श्रीकृष्णाचं वेळेचं महत्त्व गीतेत स्पष्ट सांगतं, कालोस्मी मी म्हणजेच वेल आहे, म्हणजेच वेल देवासारखी आहे. जो वेलेचं महत्त्व ओळखतो तो जीवनात काहीही साध्य करू शकतो, पण जो वेल वाया घालवतो तो स्वतःच्या हाताने आपली संधी गमावतो. वेळ गेली की ती परत येत नाही, म्हणून प्रत्येक क्षणाकडे एक संधी म्हणून बघा. कधी एखादी छोटी गोष्ट, एखादी भेट, एखादी कल्पना ती संपूर्ण आयुष्य बदलू शकते. श्रीकृष्ण स्वतः गवल्या मुलगा होता, पण त्या छोट्या गोष्टींनी फ्लूट वाजवणं, लोकांचं मन जिंकणं, प्रेम देणं, त्यांनी जग जिंकलं. मग तूही छोट्या संधींना कमी समजू नकोस. कधी एखादा छोटा प्रयत्न मोठ्या यशाची पायरी ठरतो. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, उठ, जागा हो आणि कर्म कर. हा आदेश प्रत्येकासाठी आहे. कधी कधी आपल्याला आयुष्य म्हणतं, तू तयार आहेस का? आणि आपण गप्प बसतो. पण जो हो म्हणतो त्यासाठीच नवं जग उघडतं. संधी आता आहे, तू थांबलास तर ती संपेल. मग विचार नको, कृती कर. श्रीकृष्ण सांगतात, जीवन म्हणजे सतत चालणारी संधी. जो दररोज थोडं तरी करतो त्याचं जीवन यशस्वी होतं. प्रत्येक सूर्योदय म्हणजे एक नवं पान आहे, प्रत्येक दिवस एक नवी संधी आहे. पण तू ठरवतोस ती गमवायची की पकडायची. देव तुझ्या जीवनात संधी टाकतो, पण ती ओळखायचं काम तुझं आहे. मग लक्षात ठेव, ज्याने संधी पकडली त्याने नशीब बदललं आणि ज्याने थांबून पाहिलं त्याने आयुष्य गमावलं. मग आजपासून ठरव, मी संधी गमावणार नाही. कारण श्रीकृष्ण सांगतात, कर्तव्यशील मनुष्य कधी पराभूत होत नाही. जीवनात संधी येणं हा योगायोग असतो, पण ती ओळखणं आणि तिचा उपयोग करणं हा कर्मयोग असतो. संधी गमावू नका, कारण कदाचित तीच तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट असेल.